हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Mathari बनवणार आहोत. जिरा शंकरपाळे किंवा त्याला Mathari पण म्हणतात, खारे शंकरपाळे. तर त्यासाठी बघा मैदा घेतला मी हा पाव किलो, रवा घेतला आहे शंभर ग्रॅम आणि त्यासाठी ओवा घेतला आहे एक मोठा चमचा, काळे मिरे घेतले, मीठ घेतले चवीनुसार, हिंग घेतलं आहे पाव चमचा आणि जिरे घेतले आणि ते वनस्पती तूप घेतले पाव वाटी. आता हे तूप ना गरम करून घेते मी गॅसवरती. वनस्पती तुपाऐवजी तुम्ही साजूक तूप पण घेऊ शकता. तूप ठेवले गरम करायला, वितळायला ठेवलं. ह्या तुपाऐवजी तुम्ही तेल पण घेऊ शकता, साजूक तूप पण घेऊ शकता. या स्नॅकचा प्रकार आहे हा, चहाबरोबर इव्हनिंगला आपण हे स्नॅक म्हणून ॲज अ स्नॅक म्हणून चहाबरोबर खाऊ शकतो. मैदा घेतला आता वाटीमध्ये टाकून त्याच्यामध्ये रवा ॲड करते, ओवा, जिरे, हिंग, काळे मिरे, त्याची दरदरीत पूड करून घेतली काळे मिरीची आणि चवीनुसार मीठ घेतले. आता तूप झाले गरम बघा. आता हे कडकडीत मोहन याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं असं. आता गरम असल्यामुळे कडक असल्यामुळे ना ते चमच्याने मिक्स करून घेते. सगळं मैद्याला आणि रव्याला सर्व चोळून घ्यायचं, ते चांगलं मळून घ्यायचं, असं चोळून चोळून घ्यायचं त्याला मळून चांगलं मैद्याला आणि रव्याला. खूप छान होते मस्त Mathari ही, मस्त लागते एकदम. हे बघ असं गोळा होतं, मूठ वळले जाते. आता थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा मळायचा आहे. थोडं पाणी घेतलं बघ वाटीमध्ये मी आणि असं घट्ट गोळा मळून घेते. झालंय बघ असं मळून असं घट्ट.
असं घट्ट मळून आता हे रेस्ट व्हायला ठेवते. दहा बारा मिनटं रेस्ट व्हायला ठेवते, कारण आपण याच्यात रवा टाकलेला आहे. झाकून ठेवते. झालंय बघा पीठ भिजून. आता हे आता याचे गोळे करून घेते. दहा पंधरा मिनटं रेस्ट देऊन झाले, गोळे करून घेते. आता त्याचे पोळपाट घेतले लाटण्यासाठी, असे गोळे करून घेते छोटे छोटे. लाटली बघा पोळी अशी. आता फोक स्पून घेतलाय, त्याने असे टाचा मारून घ्यायचे, म्हणजे ते फुगायला नको असं. आणि आता असा चमचा घेतला फिरकीचा, त्याने आता असे कट करून घ्यायचे. हे बघा असे कट करून घेतले. आता डायमंड शेपचे करायचे असले तर डायमंड शेपचे पण करू शकता, स्क्वेअरवाले पण करू शकतो. हे बघा असे झालेत कट करून. हे बघा अशा शेपचे. आता हे सगळं प्लेटमध्ये काढून घ्यायचे. प्लेट घेतली, त्याच्यामध्ये असं चमच्याने असं काढून घ्यायचं. हे बघा असे झालेत बघा सगळे. आता करून घेते मी असे. हे बघा या जाड्याची अशी पोळी करून घेतली मी अशी. आता उभट हवे असतील तर उभट पण करू शकतो आपण, ट्रायंगल शेपचे, रेक्टँगल शेपचे. हे बघा याचे तीन पार्ट करायचे असे, असे मोठे मोठे करायचे असे. हे याच्यात काढून घेते आता परत प्लेटमध्ये. हे बघा आता असं करून घेतले ना, आता त्याचं लांबट शेप देण्यासाठी तीन पार्टमध्ये आपण आता त्याचं हे करून घेऊ. हा एक, हा दोन आणि हा तीन. हे बघ हे असे पट्टीसारखे शेप झाले बघ त्याचे.
आता हे सगळं काढून घेते मी. बघा सर्व शंकरपाळ्या करून हे बघा, या रेक्टँगल शेपच्या केल्या, हे डायमंड शेपच्या केल्यात आणि ह्या स्क्वेअरवाल्या केल्यात अशा ठेवल्या. आता टाकून घेते मी, तेल तापलं आहे त्याच्यात. तेल तापल्यानंतर गॅस मिडियम टू लो करायचा आणि चांगले खरपूस असं लालसर कलरच्या होईपर्यंत तळून घ्यायचे. आता सर्व खाऱ्या शंकरपाळ्या, Jira shankarpali तळून घेते मी आता. झाल्यात बघा आपल्या सगळ्या खाऱ्या शंकरपाळ्या करून रेडी, तळून सर्व रेडी. बघा आपल्या खारीसारख्या शंकरपाळ्या बघ, एकदम खारीपेक्षा एकदम छान झाल्यात अशा बिस्किटासारख्या. रेडी आहे आपली Jira shankarpali, mathari, खाऱ्या शंकरपाळ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.